प्रमुख पाहुण्यांचे आमच्या फॅमिलीकडून स्वागत. जय महाराष्ट्र भावांना, पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. आज प्रथमतः सर्वांना गौरी पूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आप्पाचा कॉल आला होता आपल्याला की लवकर आपल्याला गौरी पूजनला लेट होते. त्यानंतर गोली 3-4 वेळा आला, ओवी आली, त्यानंतर आमचा माहीर आला आणि आपले नको. चला काय आता आपण जाऊ गौरीच्या घरी, म्हणजे आप्पाच्या घरी. चला, खूप ऑलमोस्ट लेट झाले आपल्याला आणि आता वाजलेत 7:45. चला काय, चला. चला काय, आप्पाचं घर आपला साईडलाच आहे, त्यामुळे आता आपण एक सेकंदात आप्पाच्या घरी पोचू. आणि हा आपण आता पोचलो आप्पाच्या घरी. बघू शकता, माई म्हटलं तर मस्ती झालीच पाहिजे, नात करते माई. आता आलो आपण आप्पाच्या घरी. मालक इकडं पूर्ण तयारी चालू आहे. हा बाबा, एक नंबर, एक नंबर. आरली आरली आप्पा, आरली आप्पा, आरली. इकडे गौरीची तयारी करतात. दोन काक्या तिकडं, आत्या तिकडं, मावशी आणि मामी. सगळ्यांना दर्शन घेतलं आपण, तुम्ही घ्या ऑनलाईन. फुल तयारी बघू शकता, फायनल लुक. सर्वांनी मस्त छान प्रकारे असे गौराईला नटवलं, बघू शकता तुम्ही. सर्वांची मेहनत अखेर कामास आला आणि खूप छान दिसते. कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव.
अरे वा, येशील घे व्हिडिओ. इतका बघतोय सुद्धा.
मेन मानते तिला माईला. ही काय इथं आहे ना एक महादेव हर हर. फायनली गौराईचं आगमन झालं आणि गौराईचं स्थापन करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आपाला विचार, मेन मालक आपा विचार. माहिती सांग तुला काय वाटतंय, माहिती तुला आहे? मायला विचार, मायला विचार.
गौरी बसले आता, त्याच्याबद्दल तुला कसं वाटतंय?
हा.
आता फुगडी घाल बघू.
हा बोल बोल, शांतता राखा, शांतता राखा.
हॅलो, कोणतातरी फुलमाली आपल्या गौरी सणाला आलेले आहे. कोणतातरी फुलमाली, तुम्ही आज गौरी सणाला आलेले आहात, तुम्हाला कसं वाटतंय?
मला एवढं छान वाटते ना, भरपूर. माझा ऋषिकेश भाऊ, बाबू भाऊ, करण भाचा, गण्या भाऊ, सूरज भाचा, सगळी माझी भाची आहेत, भाचे आहेत, भाचे आहेत, सगळी आहेत. मला खूप खूप
आता हा तुमचा आम्ही स्वागत करत आहे.
प्रमुख पाहुण्यांचं आता स्वागत करून झालेलं आहे. या त्याचा मोठा मोठा पोरगा, ही बारकी पोरगी, ही सेकंड नंबर. एक मिनिट, बघा पुढे काय होते. चला पुढे. मी चालू आमची तर बघू शकतो तुम्ही, गौरी सबूत पहिल्यांदा आलंय. कुठे दिसतंय बघायला, एक चमत्कार झाला बघायला.
आजच
बापरे, बघायला तर ये.
गवारीचं फुल.
एवढ्या वर्षातून पहिल्यांदा आलेला दिसतोय तो.
नाही, 4 वर्ष झाले येतोय.
4 वर्षाला वाटतो, मी पहिल्यांदा बघतोय. बघू शकतो तुम्ही काहीच
गेल्या वर्षी फुल नव्हता आला, यंदा आजच फुल आलं नेमकंच मुक्यावर.
अच्छा.
गवर आहे, गवर.
आता आपण पुन्हा जाऊ आपल्या घरामध्ये. गौराईचं नैवेद्यही तयार झालं. आपण गौराईच्या चरणी एकच प्रार्थना करू की मुंबईमध्ये ते मराठा आरक्षणचं मोर्चा चालू आहे, त्यांना यश मिळू दे लवकरात लवकर. आणि आता मामी दर्शन घेते गौराईचं आणि आपण आता आरती घेऊ.
महादेव. आरती आणि आता चालू आहे प्रसादाचा वाटप. तेही सर्व लहान पोरं बसले. त्याही टायमाला आम्ही लहान असताना सेम असंच बसायचो. खूप आठवण येते लहानपणाची, बघू शकता तुम्ही. पहिला प्रसाद बाप्पाला.
दुसरा प्रसाद देवीला. दुसरा प्रसाद देवीला.
हा. मामा नडो पहिले. महादेव मोरया. 2 मिनिटं पाहिजे देतो तुला. आता आम्ही चालू मामाला चालू. कुठे आहे मामा? कोण कोण मामा आतमध्ये आहे का?
मामा आतमध्ये नाही.
ही पूर्ण आपली फॅमिली बघू शकता तुम्ही. फुल मस्ती, जिथे माई असते तिथे मस्ती असतेच आमच्या घरामध्ये. बघू शकता तुम्ही पूर्ण फॅमिली आणि खूप मस्त वाटतं सर्वांना बघून. फुल आवाज, लहान पोरांचा चिल्लार. आम्ही पण त्या टायमाला असंच मस्ती करायचो आणि आताही खूप मस्त वाटतं. सर्वजण असंच एकत्र राहा प्रत्येक सणाला आणि तुम्ही तुमच्या घरातही असंच आनंदामध्ये राहा. कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव.
आई गौराई, यावर्षी पण तुझी स्थापना केलेली आहे.
वा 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 वा.
त्या सेवेमध्ये काय चुकी माकी झाली असेल आमच्याकडनं, आमच्या सगळ्या लेकरांना माफ कर. प्रार्थना करतो आणि सर्वांना सुखात ठेव. आणि आज श्रीफळ देतोय तो गोड मानून घे. काय चुकी झाली असेल परत सांगतो, माफ कर.
अरे अरे तो आता सर्व झाले. आता चालू महाप्रसादाचे वाटप चालू, बघू शकतो तेवढं सगळे आपली चिल्लर पार्टी बसले. खास आमची लांबून आलेली पाहुणे आपली काजल. एवढं इकडं बघ. चला आता जेवून घेतो, खूप भूक लागले आपल्याला. आणि सगळी चिल्लर पार्टी. नको तुला जेवत का का? चला या गाईज आता जेवायला. सो गाईज, जस्ट आता आलो आपल्या घरी, फ्रेश झालो आणि पाहिलं ना किती आनंद येतो एकत्र आल्यानंतरून. मलाही खूप आनंद वाटला. आमचं खास माझ्या तर सगळ्यात जास्त केले माईने, ते खूप आवडलं. आणि महाप्रसाद तर एकदम खतरनाक झाला होता. आणि जो गौरीचा प्रसाद वाटतो भाकरी आणि मटारची भाजी, त्याच्यावर पण आमचे लहानपणाची खूप भांडणं व्हायची आणि खूप मस्ती करायचो त्याच्यावरून, मला दे मला दे करून असं. आणि ते क्षण असे डोळ्यासमोर आले होते आणि खूप आनंद घेतला त्या क्षणाचाही. तुम्हीही मजा आली असेल, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. की आपण एकच आपण प्रार्थना करू गौराईच्या चरणी आणि गणरायाच्या की असं सर्वांनी एकत्र राहू दे आणि तुमच्याही फॅमिली असं एकत्र राहू दे, हीच आपण गौराईच्या चरणाच्या प्रार्थना करू. आणि आजचा ब्लॉग आपण इथे थांबू आणि पुन्हा एकदा भेटू न्यू ब्लॉगमध्ये न्यू लोकेशनवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जाता जाता सांगतो की जर आपला चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.